पहिल्या महापौरपदासाठी अनुभवी व दूरदृष्टी असलेले नेतृत्व हवे, इचलकरंजीकरांची अपेक्षा. इचलकरंजी शहराला महानगरपालिकेचा दर्जा मिळाल्यानंतर आता पहिल्या महापौरपदाकडे सर्वांचे लक्ष केंद्रित झाले आहे. शहराच्या भविष्यातील विकासाची दिशा ठरवणारा हा निर्णय असल्याने प्रशासनाची जाण, अनुभव आणि शासन पातळीवर प्रभावी पाठपुरावा करण्याची क्षमता असलेला महापौर निवडावा, अशी ठाम मागणी नागरिकांमधून पुढे येत आहे. इचलकरंजी समोरील सर्वात गंभीर प्रश्न पाणी पुरवठ्याचा आहे. पंचगंगा नदीवर आधारित विद्यमान योजना, मजरेवाडी पाणी योजना, जुन्या जलवाहिन्यांमधील मोठ्या प्रमाणावरील गळती तसेच भविष्यातील वारणा व सुळकूड पाणी योजना हे विषय अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत. या प्रश्नांवर ठोस निर्णय घेऊन शासन स्तरावर प्रभावी पाठपुरावा करण्यासाठी अनुभवी नेतृत्वाची गरज असल्याचे मत व्यक्त होत आहे. महानगरपालिकेच्या आर्थिक रचनेत आस्थापना खर्चाचा वाटा सुमारे 56.39% राहणार आहे. 2027पर्यंत कर्मचारी व अधिकारी यांचा पगार शासन अनुदानातून दिला जाणार असला तरी त्यानंतर अनुदान बंद झाल्यास आर्थिक अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे दीर्घकालीन आर्थिक नियोजन करणारा महापौर आवश्यक असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. तसेच जीएसटी परतावा वेळेवर व पूर्ण मिळण्यासाठी शासनाशी सातत्यपूर्ण समन्वय साधणारे नेतृत्व महत्त्वाचे ठरणार आहे. याशिवाय आरोग्य सेवा सक्षम करणे, बांधकाम विभागात गुणवत्तेवर भर देणे, स्थानिक युवकांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण करणे, क्रीडा व शिक्षण विभाग अधिक बळकट करणे ही आव्हानेही आगामी महापौरांसमोर असणार आहेत. या पार्श्वभूमीवर इचलकरंजी महानगरपालिकेचा पहिला महापौर हा अनुभवी, ज्येष्ठ नगरसेवक, प्रशासनाची सखोल जाण असलेला आणि शहराच्या प्रश्नांशी थेट जोडलेला असावा, अशी अपेक्षा इचलकरंजीकर नागरिकांकडून व्यक्त होत आहे. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.